या दोघींच्या जावा जावांच्या भांडणामुळे हे घर पूर्ण आता वाईलं होऊन जाणार आहे. तर मित्रांनो,
सगळं करायचंय, काय काय साहित्य.
अहो, पण असं सगळं बघा, सगळं वेगवेगळं का बरं राहायचं?
साखरेचं झालं होतं का? कशाला ना ही ताईले कचकच करतात, उगाच माझ्या डोक्याला टेन्शन म्हणून.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एकदम खूप वाईट घटना घडणार आहे आणि या दोघींच्या जावा जावांच्या भांडणामुळे हे घर पूर्ण आता वाईलं होऊन जाणार आहे. तर मित्रांनो बघा, हे पूर्ण घर आता भूमीचे म्हणजे माझे
सेपरेट सेपरेट राहणार आहे. मी खाली, मी वरती राहणार आहे, भूमी खाली राहणार आहे.
का असं का करायचं वहिनी?
का मी वरती राहणार आहे?
मी वरती राहणार आहे. पागल आहेस का तू जरा?
मी राहणार आहे वरती, तुम्ही जा खाली.
आमच्या दोघींचं अजिबात पटत नाही, त्याच्यामुळे आम्हाला सेपरेट राहायचं.
खरं आहे का हे?
हा.
हा भूमी.
हा, खरं आहे.
म्हणून आम्ही आम्ही म्हणून साफसफाई करायला काढली आहे का वेगवेगळं करायचंय काय काय साहित्य.
मी
अहो, पण असं सगळं बघा, सगळं वेगवेगळं का बरं राहायचं?
साखरेचा तू ग्लास मी घेणार आहे, सांगते बर का.
हा?
हा, ठेवलंय तुला मी अगोदर आली.
काय बी गरज नाही. मला मम्मीने सांगितलंय, साखरेतला ग्लास तू घे.
असं वेगळं राहून काय भेटणार आहे काय माहिती यांना. सगळं काढलंय सगळं बघा.
काय नाही.
इकडं अख्खं सामान बिमान काहीच नाही ठेवलं.
एक मांडणी मी घेणार आहे आणि एक मांडणी भूमी घेणार आहे.
अय त्याच्या आईला.
6 डब्बे, 3 तुम्हाला, 3 मला.
अहो याला तरी जरा नीट जपून ठेवा या फोटोला माझ्या.
कशाला? कोणता फोटो?
हे बघा, हा पण इथं ठेवून दिलाय. भूमी कळत नाही काय? धर, तुझ्या नवऱ्याला असं ठेवते काय?
कोण आहे? मी ओळखत नाही यांना.
कोण आहे? मी ओळखत नाही यांना.
तेव्हा कशी होती मला काय माहिती कोण आहे.
हम्म.
मला वाटलं तू
इतका भारी सुंदर सारखा फोटो. वहिनी वर जाऊन काय करते हो पडशान बिडशान.
हे काय आवरू.
या बाईची लय अवघड आहे हो.
गरम पाणी बाई अंगावर टाकत.
तसं नाही वहिनी मारायचं ते.
असं वरती, असंच वरती मारा.
द्या मी देऊ का धुवून?
पण ठरलं होतं ना हे धुणार आहे.
आ!
या मी देतो धुवून. धर का भूमी, धर.
नको नको.
हा
भाऊजी, अहो तुम्हाला ते साफ करायला लावलंय, ते
आहो धुऊ द्या त्यांना.
नाही नाही
साफ करायचंय.
आहो धुऊ द्या त्यांना.
आता पाय ओले झाले माझे, नको ओरडू लवकर.
नाही, उतरा खाली, धुऊ द्या त्यांना.
चला मग काय आता, मी हुशार आहे ना, मला माहिती ना.
अगं बाई बाई बाई, घसरून पडू नका म्हणजे झालं.
लय गार पाणी, गरम पाणी.
गरम पाणी आहे बरं का हे, गरम पाणी. वाफा बघा कशा निघतात ते. हे सगळं चिकट झालंय ना, त्यामुळं गरम पाणी टाकून राहिलोय. जवळपास 7-8 महिने झाले घरच साफ केलेलं नाहीये.
ए बल्ब धरला काय मी?
नाही बर, हा हळू हळू, गरम गरम आहे, गरम आहे.
बाय बघ, बाय
हे बघा माझं कसं चाललंय. उलट्या हातात मोबाईल धरलाय ना मी. एक मिनिट हा. हा आता ते
आणि कोण असेल तर डायरेक्ट टकलं बिकलं भाजून निघून त्याचं. हा.
तर मी आता हे साफ करते, कारण का
काय नाही, वहिनीने काय नाही केलं, मीच करते कधीचा.
आत्ता ना वर आल्याने म्हणे मीच करतोय कधीच. सकाळपासून आम्ही करू राहिलोय, त्याचं काहीच नाही.
हा ना, कसं असतं ना मित्रांनो, आता भाऊजी सेपरेट राहायला जाणार आहे ना, म्हणून आम्ही दोन
खसाखस घासा, खसाखस घासा. ऍक्च्युली ताई आणि मी नाही, ऍक्च्युली आम्हाला असं झालं होतं का कशाला ना ही ताईले कचकच करतात, उगाच माझ्या डोक्याला टेन्शन. म्हणूनच मी आणि हे आम्ही म्हटलं की आपण वरती राहू, यात ना खाली पाठवून देऊ.
वरती तुला ठेवले वरती,
मीच राहणार आहे वरती, कळलं ना?
काय म्हणतो बायने ठेवले वरती
गप खाली जायचं असं शब्द पण मी वापरला नाही.
तेव्हा बायने ठेवले म्हणे वरती.
अहो तुम्ही एकाचे दोन लावायला जास्त आहे, माहिती नाही का
मग हा
आम्ही लवकरच आता
मला?
काय ओय पिन घुसन घापक्यात बोटात हे बघा.
सेपरेट.
लवकरच आम्ही सेपरेट राहणार आहे.
काहीच नाही ही वही
पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे.
बाबा शेडी शेडी रे शेडी जरा शेडी.
शांत व्हायला. पुढचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे की मी वरती शिफ्टिंग करणार आहे. म्हणजे मी माझ्या पुरते असे माझे यांचे आणि मम्मी पुरते असे भांडे लावणार आहे.
हे साफ चुकीचं आहे, मम्मी माझ्या घरी राहणार आहे, मम्मीला मी भूमीकडे अजिबात देणार नाहीये मी.
काही गरज नाहीये मम्मींची. का? हा, मम्मी माझ्यासोबतच राहणार आहे. बस माझ्यासोबत खुश आहेत मम्मी.
तुझ्यापेक्षा माझ्यासोबत जास्त खुश आहे, समजलं का?
नाही, माझ्यासोबत जास्त खुश आहेत मम्मी, त्यामुळे मी मम्मी आणि हे राहणार आहे आणि भाऊजी पण आमच्यासोबतच राहणार आहे.
सांगू राहिली. आणि हा निर्णय आम्ही एकदम
फक्त ह्या ताई राहणार आहे वेगळ्या.
हा
दाजींना पण माझ्यासोबतच राहायचंय, आमच्यासोबत सगळ्यांसोबत, पण ह्या ताई घेऊन चालल्या आहेत त्यांना. तुम्हाला माहितीये ना बायको कशी असते, हे घेऊन चालल्या वेगळ्या.
कसं आहे ना, ही तुम्हाला तर तुम्ही अगोदरच्या व्हिडिओत बघितलंच असेल, भूमीने भांडे बिंडे अगोदरच सेपरेट, माझ्या अगोदर ती पाऊल उचलणार होती. मग ते भाऊजी म्हणले का,
हा, मग आता मी पाऊल उचललंय आणि ह्यांना बाजूला करणार आहे मी. मी वेगळी राहणार आहे.
मग तेच ना, मग मम्मी म्हणल्या, रात्री आमची मीटिंग झाली मस्त, मम्मी म्हणल्या मी ऋतूकडे राहणार, भाऊजी म्हटले मी पण वहिनीकडे राहणार आहे मोठीकडे.
आमची सेपरेट व्हायची मीटिंग झाली. ती सेपरेट व्हायची मीटिंग पण आमची आईस्क्रीम खाता खाता झाली.
नाही, यांच्या भाऊजींच्या बर्थडेचा केक खाता खाता झाली.
या दोघांच्या डोक्यात झालंय पाणी आहे, कुठेच्या काही नेऊ राहिले भाऊ. ओ गरम पाणी घाल.
मग तुम्ही कशाला खोटं सांगायचं आधी का आम्ही वेगळे बिगळे होणार आहे?
तुमच्या डोक्यात पाणी झालंय, मी फक्त बोललो त्याच्या आईला लगेच इथं भांडे पिंडे वाटायचे काम चालू झाले. हा
तसं काही नाहीये बरं का, आम्ही वेगळे वेगळे होणार नाहीये.
या बाईला काय कळत नाही या बाईला.
गणपती आले 7 दिवसावर, त्याची साफसफाई आहे ही सगळी.
आम्ही तुम्हाला तर माहितच असेल, आम्ही त्या घराला कलर बिलर करून घेतलाय मस्त.
त्यामुळे आम्ही हा तिकडचं घर आवरलंय, खालचे पण घर आवरली आहेत, आता फक्त किचन राहिलंय.
हे किचन का बरं एवढं तेलकट होतं काय माहित. तुम्ही आहे ना अंगावर पाणी मारू नका बरं का वहिनी. हा
<laughs> आंघोळी करा नंतर ना सगळेजण.
आज काय ते खिडकीमध्ये राहिले काय खिडकीमध्ये नुसतं.
थांबा ना, गरम झाला बघा.
हा ना, यांचं काय आहे?
हा, हवा
नीट साफ करू नका तुम्ही, सांगते तुम्हाला मग. यांनी का
भाऊजी तसंच आहे बर का, जरा घासा ना.
ओ, हे बघा.
भूमी तसंच आहे बर का, बघ.
हे बघा इथं, हा, हे बघा इथं.
केलं ना तुम्ही अजून.
अ बघ, तसंच आहे भूमी, ताकद नाही लावती.
तसंच आहे सगळं तिथं. ताकद लावा बर का, ताकद लावा. एवढी मोठी बॉडी दाखवा, ती घासण्यात दाखवा.
हो, कलर दिलाय बर का तिथं
तुम्हाला कलरच दिलेला पाहिजे, ताकद लावायला पाहिजे.
तिथं कलर दिलेला आहे.
जिथं कलर आहे तिथं नका ताकद लावू.
एवढं पट्ट्या मारणार पाहिजे तर माझ्या वाट्याला फक्त एवढंच काम आले मित्रांनो.
एवढं मोठं माणूस. काय?
ती बांगड्याला भाभीपेक्षा बांगड्या
<laughs>
सॉरी, बेकार बाई आहे.
आ चटका बसतोय, लय चटका बसतोय.
नाही लागत भांडे आम्हाला. आमच्याकडे भांडे हो, आम्ही हात धुवायला करतो.
हो, आमच्याकडचे भांडे दाखवते, थांबा मी तुम्हाला. हा पसारा बघा असा अजून, म्हणजे हे घासाचे डबे. थांबा
हो, दाजी आले, दाजी आले,
ओ
मी तुम्हाला
दाजी.
पुढे लावा गाडी, हा पुढे लावा पुढं.
दाखवते. हे बघा, आम्ही असे एवढे असे भांडे घासलेले, म्हणजे ताईंनी घासले, मी उचलले, पुसले, ठेवले. आणि हे असं लावायचं सामान आहे. भरपूर भांडे आहेत बरं का आमच्याकडं, भांड्यांची कमी नाही आमच्याकडं. आ
तुला घेऊन जायला सांगितलं केसावर.
मी का जाऊ?
जाई ना वय ना, ढळ ना.
का जाऊ मी? नाही जाणार मी.
भूमी ढळ ना, काय हे ढळ ना.
यार, हे ढळ ना कुठून शिकले काय माहिती.
मी तर ऐकून पण घेतलं नसतं. ढळ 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 ना
ऐकून नका घेऊ, फक्त आई हे करा.
ढळवते, थांबा तुम्हाला कसं.
ढळ ना.
आची.
आज आमच्या दाजींची तब्येत खराब आहे, म्हणजे त्यांना सर्दी झालेली आहे, तर सगळ्यांनी नारळ पाणी पाठवून दिलं तरी काही हरकत नाही.
काय करू मला हिचं असं. ओ वहिनी, साबण कात्या घ्या, घासत जरा. काय डोक्यात पाणी झालं काय तुमच्या?
बाय the way, एक खरं आहे, हे पाय कसले चिकने दिसते ना वॅक्स केल्यापासून.
आता काय म्हणा, माझं निघलं.
निघलेलंच नाही, मला नाही आवडलं हे.
तुम्हाला मी कधी काम केलेलं आवडतं का?
नीट काने कोपरे घासा नीट. कुठं राहिले हो ताई?
नाही राहिलं वहिनी, बघा. सारखं सारखं पाणी मारतो मी.
हो असं नका मारू पाणी, जसं मगासपासून मारत होतं तसंच मारा. अहो का इथं घासायला.
यांना साफ तर करता येईना, का चढले काय माहिती उगाच.
अहो वहिनी, हे नाहीये त्याचं खराब.
हा
शांत बसा, येत नाही तुम्हाला साफ करता.
मी आता आता इथे लग्न झालं, इथे एक वर्षात लग्न झालं,
उगाच म्हणलं माझं ना. ते बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा कसे घासतायत त्या. असं करायचं असतं काम, कळलं का?
एक वर्षात लग्न झालं, बघा किती टमाटा बोलती.
तुम्हीच ऐकून घेतलं म्हणून बोलती, ऐकून घेतलं नसतं तर एवढं
हा.
ही वेळ ही बाई आहे ना दोन्ही
बोलले.
तर पाहिजे कॅमेरा फिरवणं बाबा, तोंडात मारा माझ्या.
बाजूने माहिती. थांबा, ना सर्दी शिंक येणार आहे.
लय जाम झालंय.
हा, दाजीची तब्येत. अरे बाबू बाबू बाबू.
फ्रीजला हात नको लावू, करंट बसतो.
पडले ना.
बाय the way भाऊजी.
भूमी इकडं पिव.
यार, काय चाललंय काय माहिती. मगाशी मला या ताईंनी ना पिऊ आवाज दिला, आता त्या पिऊला भूमी आवाज दिला या दाजींनी.
मग काय करणार आता?
काय म्हणतो बरं वाटत नाही? लय टेन्शन आहे तुला, मला माहिती नाही. वहिनी तुला झोपून देत नाही नीट, टेन्शन.
म्हणूनच वेगळं व्हायचं ठरवलंय आता.
असं काहीच नाही. हिला नुसतं वेगळं व्हायचं, वेगळं व्हायचं.
ऐ, इकडे बाय मळशील तिकडं.
तुम्ही बोलले कशाला मग आता? आधी कशाला बोलले वेगळं?
लय डोक्यात झालं पाणी याचं बघितलं. आता सामान बघ, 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 पाणी मारा भाऊ.
काय गरम पाणी का?
हा.
पण ते निघणार नाही ना त्यात, तिथं बघ.
असं साफ करतात, बघितलं का बाबू?
ती किती कष्ट करते वहिनी, तू काय अशी चटका लागला वहिनी. अरे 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 अरे, फुका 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 फुका. हा, बघा, काही जोरात काम चालू आहे यांचं बिचाऱ्यांचं.
चला मग मी हे ठेवू का?
म्हणजे सकाळी आहे ना 5 वाजल्यापासून अख्खं घर आवरते खरं त्यांचं. वहिनी, मा फॅन देऊन द्या बरं का चांगला गरम पाण्याने, बरं का भूमी?
भूमीला नका सांगू, भूमी पंख असं पाणी मार.
हा, आणि घासायला एक पाता खाली घेईन तेव्हा घासून ती. म्हणजे बसा बोंबला डायरेक्ट.
हायटीवर जायचं नाही मला.
हायटीवर जात नाही मी, त्या पात्याचा विचार करतोय. <laughs> तर चला मित्रांनो, यांचं यांचं कामं आवडतील, पसारा पण भरपूर आहे. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, bell icon करायचं अजिबात विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, bell icon click करायचं अजिबात विसरू नका. चला बाय.
चला तर मग बाय. चला बाय कर का बाई.
बाय.
ओ वहिनी.
बाय.